श्रीकृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मागच्या भागात दुसऱ्या अध्याय दुसऱ्यामधील 76 ओव्या आपण पाहिल्या. आजचा पुढचा भाग पाहूया. आपण पाहिले की मुनिश्रेष्ठ ब्रह्मचर्यादी व्रते व तपाचरणादी करतात. त्यांना एकच तळमळ असते, ती म्हणजे आत्मसाक्षात्कार व्हावा अशी, म्हणजेच देवाची भेट व्हावी अशी. आपण पाहिले की ते त्याच्यासाठी म्हणून मुनिश्रेष्ठ ब्रह्मचर्यादी व्रते व तपाचरणही करतात. ते कसे करतात हे श्रीकृष्ण सांगत आहेत. एक, ते अंतःकरणात अचल म्हणजे चलबिचल न होणारे असतात. दुसरं, ईश्वरी गुणगानात ते तल्लीन होतात. तिसरं, ते अगदी शांत असतात. कुठल्याच प्रसंगाने त्यांच्या मनामध्ये कुठलेही चलबिचल होत नाही. त्यांचा देहभाव सोडून ते परमात्म स्वरूप होतात. पाचवं, ते विचारपूर्वक देह म्हणजे मी हा भाव पुन्हा त्यांच्यात येत नाही. चैतन्य म्हणजे ईश्वरामुळेच सर्व जगातील घडामोडी घडत असतात. त्यामुळे त्याबद्दल सुख वा दुःख करणे योग्य नाही. ते ईश्वरी दान म्हणून त्याला सामोरे जावे. श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, तू कसला विचार करतोस? तू स्वधर्म विसरलास काय? जरी कौरवांचे काही वाईट झाले किंवा याआधी युगही बुडाले तरी स्वधर्माचा त्याग करणे मुळीच योग्य नाही. उगाच दयासागरात बुडी घेऊ नकोस. स्वधर्माचे आचरण करण्यात दोष नाही. हे युद्ध म्हणजे तुमचे भाग्यच उदय पावले आहे. इथे तुझ्या पराक्रमाला मूर्तरूप येणार. खूप पुण्य केल्यावरच क्षत्रियाला युद्ध करण्याची संधी मिळते. ही संधी गमावल्यास तुझ्यासारखा शहाणा तूच. तू युद्ध न केल्यास पूर्वजांचे सुकृत घालविले असे होईल. स्वधर्मत्यागी मनुष्याला महापापे सर्व बाजूंनी घेरतात. जगात सर्वजण तुझी बदनामी सांगत राहतील. सज्जनाला अपकीर्ती ही मरणापेक्षाही वाईट आहे. तू रणातून मत्सर द्वेष यांचा त्याग करून केवळ दया उपजली म्हणून गेलास असे लोकांना वाटणार तरी आहे का? ते तुला भीतीने पळालास असेच समजतील. त्यांना तुझी भीती वाटते, पण तेच तुला क्षुद्र व यकच्छित समजतील. तू उलट नाही नाही ते वाईट बोलतील, तुझ्या पराक्रमाची निंदा करतील. ते अति दुःखदायक आहे. तू रणातून पळू लागलास तर ते तुला धरून तुझी फजिती करतील. त्यावेळी तुला दे माय धरणी ठाय असे होईल. त्यापेक्षा आता युद्ध करणेच योग्य.
हतो वा प्राप्यसे स्वर्गम जित्वा या भोक्ष्यसे महिम. युद्धात मारला गेलास तर स्वर्ग मिळेल, जिंकलास तर पृथ्वीचा उपभोग घेऊ शकशील. म्हणून तू ठामपणे युद्धाला उभा राहा. सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभो जयाजयो. सुखदुःख, मान अपमान, जय पराजय हे समान मानून युद्ध केल्यास तुला पाप लागणार नाही. आतापर्यंत तुला सांगितला तो ज्ञानमार्ग आहे. आता बुद्धियोग म्हणजे निष्काम कर्मयोग सांगतो तो ऐक. निष्काम कर्म केल्यास त्या कर्माचा दोष गुणांची बाधा होत नाही. शुद्ध कर्माप्रमाणे वागावे, पण फळाची आशा करू नये. ही सुबुद्धी ज्याला पूर्णपणे झाली तो उपाधीमध्ये अडकत नाही. अशी ही ईश्वरावर अपार निष्काम निष्ठा असणारी बुद्धी एकच असते. ती मन स्थिर असल्यास आश्रयास येते. अस्थिर मनात नाना प्रकारची चांगली वाईट सुष्ट दुष्ट बुद्धी होते. ही सद्बुद्धी सामर्थ्यवान असते. हिचे अंतिम ध्येय परमेश्वर प्राप्तीच असते. काही जे वेदांचा आधार घेऊन बोलतात ते वेदांच्या अर्थाकडेच जास्त लक्ष देतात. ते स्वर्गसुख व ते कसे मिळवावे यात त्याचे साधन म्हणजे कुठले कर्म याशिवाय काहीच सांगत नाही. ते मनात काही कामना ठेवून केवळ भोगाकडेच मन ठेवून कर्मे करतात. स्वर्गप्राप्तीसाठी अनेक कर्मे सांगितली आहेत, त्याबद्दल हे वेदांती बोलतात. त्यांच्यात आत्मबुद्धी उपजत नाही. ते आत्म्याचा विचारच करीत नाहीत. ते स्वर्गप्राप्तीसाठी प्रयत्न करतात, पण प्रयत्नांती पावणाऱ्या परमेश्वराला विसरतात. लोभामुळे आचरणाचा धर्मही ते विसरतात. धर्मकृत्य करतात, पण अभिलाषा भोगाचीच ठेवून करतात. हा संसार सत्व रज तम गुणमय आहे. पण अर्जुना, तू त्रिगुणातीत हो. मनात ठाम राहा. नेहमी सत्वगुणांनी योगक्षेम व्हावा अशी इच्छा न करणारा, आत्म्याचा विचार करणारा हो. कर्मण्येव अधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफले दुर्गु माते संबोत्स कर्मणी. तुला केवळ कर्म करण्याचाच अधिकार आहे, फळाचा विचार करू नकोस. कर्मफळाचे कारण तू होऊ नयेस. नुसते कर्म अर्थात योग्य करत राहावे, कर्माशिवाय राहू नये. पूर्ण व अपूर्ण कर्माविषयी समान बुद्धी ठेवणे यालाच योग म्हणजे कर्मयोग म्हणतात. केलेले कर्म पूर्ण झाले नाही तरी त्याबद्दल दुःख करू नये, ते सफल झाले असेच समजावे. फलाशेने केलेले कर्म हे मनात काहीच हेतू न ठेवता केलेल्या कर्मापेक्षा हीनच होय. बुद्धिमान पुरुष पुण्यपापाचा त्याग करतो.
तू कर्मातील कौशल्याकडे लक्ष दे. चित्ताची समता हेच निष्काम कर्माचे मर्म आहे. जे या स्थितीचा विचार करून वागतात ते संसार सागर तरून जाण्यात तरबेज असतात व म्हणूनच ते तरून जातात. तू मोहाचा त्याग करशील तर तू या सर्व गुणांचा अंगीकार केलेला असशील. मग तुला वैराग्य प्राप्त होईल. मग मन अत्यंत निष्कलंक होईल. मग विविध प्रकारच्या श्रवणामुळे संशयात पडलेली तुझी बुद्धी समाधी सुखात स्थिर होईल. हीच तुझी पूर्णतः योगस्थिती असेल. यावर अर्जुन म्हणतो, स्थितप्रज्ञ पुरुष कोण्या लक्षणांनी ओळखावा? भगवान म्हणतात, जो मनात येणाऱ्या इच्छांना जुमानत नाही, जो परमेश्वराचे चिंतन करण्यात समाधानी असतो, तो स्थितप्रज्ञ समजावा. तो सुखाने हुरळून जात नाही व दुःखाने होरपळत नाही, अशी त्याची बुद्धी अविचल असते. तो आपली सर्व इंद्रिये कासवाप्रमाणे विषयापासून आवरून घेतो. निराहारी मनुष्याचे रसविषय वगळता बाकी विषय निवृत्त होतात, पण परब्रह्माचे ज्ञान झाले की रसविषयासह सर्व विषयांची गोडी नाहीशी होते. बुद्धी स्थिर व्हावी म्हणून विवेकी पुरुष प्रयत्न करतात, पण तरीही त्यांचे मन व चित्ताला मोह पाडणारी इंद्रिये पुन्हा पुन्हा विषयाकडे धाव घेतात. जो इंद्रियाच्या विषयाविषयी उदासीन असतो तो कामक्रोधावर विजय मिळवितो. अंतःकरण परमेश्वराच्या ध्यासाने आनंदित असले की संसारिक दुःखे जाणवत नाहीत. त्याची बुद्धी अगदी सहज आत्मस्वरूपात राहू लागते. योगयुक्त होण्याचा विचार ज्याच्या मनात शिवलाच नाही तो विषयपाशांनी बद्ध समजावा. मनाची चंचलता, अस्थिरता हेच दुःखाचे मुख्य कारण आहे. म्हणून इंद्रियांना काबूत ठेवावे, त्यांचे दमन करावे. विषयामध्ये इंद्रिय रमू लागली की मन बुद्धीला नको तिकडे नेते. आत्मप्राप्तीच्या अगदी जवळ गेलेला सुद्धा इंद्रियांचे कौतुकाने लाड करतो तरी तो सांसारिक दुःखाने ग्रासला जाईलच. या निशा सर्वभूतानां तस्यां जागृती संयमी यस्यां जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुने. मनुष्याच्या जागृती, निद्रा, सुषुप्ती व तुर्या या चार अवस्था असतात, ज्याविषयी साधारण लोक विचारसुद्धा करीत नसतात, झोपलेले असतात. तेव्हा हा सावध राहून त्या परमतत्वाचा विचार करतो. ज्यासंबंधी म्हणजेच विषय वासना याबद्दल सामान्यजन प्रयत्नशील असतात, त्याबद्दल स्थितप्रज्ञ ठामपणे विवेकाने त्यांच्यावर विजय कसा मिळवावा ह्याबद्दल मनन करतो. ज्या पुरुषाला रिद्धिसिद्धीचा लाभ झाला तरी बुद्धी चंचल होत नाही आणि काही मिळालं नाही तरी धीर सोडित नाही, तो स्थितप्रज्ञच असतो.
जो आपल्या आकांक्षाचा त्याग करतो, कुठलीच महत्त्वाकांक्षा ठेवीत नाही व निरीच्छ माया मोहरहित असून मुख्यत्वे अहंकार सोडून सर्वत्र वावरतो, त्यालाच शांती मिळते. मरतसमयी तृप्त मनाने कुठलीही वासना नसणारा तोच सच्चिदानंद स्वरूप होतो. हे ज्ञान हे श्रीकृष्ण वाक्य अर्जुनाला त्याच्या फायद्याचेच वाटते. ज्या अर्थी देवाने सगळ्या कर्माचा त्याग म्हटले आहे, त्या अर्थी युद्धकर्म पण त्याज्यच आहे. अशा प्रकारे विचार करून त्यात अर्जुनाचे मन आनंदित होते. या अध्यायात श्रीकृष्ण स्थितप्रज्ञाची लक्षणे सांगतात. त्यामुळे अर्जुनाची बुद्धी समाधी सुखात स्थिर होईल, हाच आत्मसाक्षात्कार योग होईल असं त्यांना वाटतं. मनुष्य आपल्याला अनुकूल असेच स्वीकारतो. आता या कर्माचा त्याग करायला सांगितलेला आहे कृष्णाने, म्हणजे युद्धकर्म पण त्याज्यच आहे असा विचार अर्जुनाला वाटतो आणि म्हणून श्रीकृष्णाचे सांगणे योग्य आहे असं तो म्हणतो. अशा प्रकारे मनामध्ये आनंदित झालेला अर्जुन काही शंका मनात उत्पन्न झाल्यामुळे श्रीकृष्णाला प्रश्न विचारेल. तो सर्व प्रसंगच खूप छान आहे. तो विवेकामृताचा मर्यादाशून्य सागरच आहे. त्याची चर्चा स्वतः अनंत करील. ती कथा निवृत्तीदास ज्ञानेश्वर पुढील अध्यायात सांगतील. श्रीकृष्णार्पणमस्तू.